झालं झाले तयार अजय? ते झालं तुया ते शर्टिंग गिर्टिंग कर ना. ते काय असं शर्ट लोंबलं ठेवलं? हा पोरगी पाहायला चालला, चांगला स्टँडर्ड दिसला पाहिजे असा ऑफिशियल तशावानी. ते शर्टिंग गिटिंग करते चांगला.
आई ही फॅशन आहे, हे असं चालते, असं चांगलं दिसते.
नाही मला नाही चांगलं दिसून राहिलं बापा, ते कसं तरी अटपट दिसून राहिलं अजय. ते लहानसं टी शर्ट घालून घेतला आणि मोठं जात शर्ट घालून घेतला, ते नाही बरं वाटून राहिलं. जरा दुसरे कपडे घाल जरा, जरा चांगले ढंगाचे कपडे घाल जरा.
काय खराबी आहे आई ह्या कपड्यामध्ये? पाय बरं किती चांगले दिसून राहिले. बाबा तुम्ही पाहो किती चांगले कपडे दिसून राहिले नाही का? हम्म, अजय बरोबर म्हणते तू आई, हे शर्ट नाही बरोबर दिसून राहिले, हे अटपट दिसून राहिलं. हे दुसरे घाल जरा कपडे. हे पॅन्ट बी हे शर्ट काही बरोबर जमलं नाही, हे कॉम्बिनेशन काही जमलं नाही बा. दुसरं घाल जरा, सूट नाही होऊन राहिली हे कपडे, दुसरे कपडे घाल जरा. काय आई बाबा तुम्ही बी पोरगी पाहायला चाललो, नोकरी मागायला चाललो काय? का तिथं माझी पर्सनॅलिटी बी चांगली पडली पाहिजे, माझं लुक चांगलं दिसलं पाहिजे. हम्म बाबू अजय, आताचा काळच मोठा खराब आहे रे बाबू. पोरगी मागायला जाणं ना नोकरी मागायला जाणं दोन्ही गोष्टी जमीन आसमानचा फरक आहे बाबू. पोरगी मागायला जाशील तर टॉप टिप जावं लागते, टॉप टिप असं चांगलं सुशिक्षित असं चांगलं ऑफिशियल दिसलं पाहिजे बाबू. नोकरी मागायला जाशील ना कोणतेही कपडे घालून जाय तू, तुझ्या डिग्रीवरून तुला नोकरी देतील, तुझ्या डिग्रीवरून, तुझ्या तुझ्या ज्ञानावरून, तुझ्या ज्ञानावरून तुला नोकरी देतील. पण बाबू हे तसं नाही रे बाबू, हे, हे तू जसा दिसशील जसा तू बोलशील तशावरून पोरगी भेटते रे बाबू. म्हणून म्हणते तू याही बरोबर म्हणते, जरा चांगले ढंगाचे कपडे घाल बाबू, जरा चांगले कपडे घालून ये, पोरगी पाहायला चाललो, नोकरी मागायला नाही चाललो. असं आहे काय बाबा? मग थांबा, चांगले टपटीप कपडे घालून येतो नवी नवी चकाचक. थांबा आता कसा येतो तर मग पाहिजे मला.
हो बाबू जरा चांगले कपडे घाल. मोठे लोक कास्तकार आहे म्हणते, मोठे बंगला आहे म्हणते, पोरगी बी चांगली सादरी आहे म्हणते, तर तू बी सादरा दिसला पाहिजे, चांगले कपडे घालून ये जा.
आत्ता येतो मग, वेट अँड वॉच.
हं, आता मग आता काय म्हणते मनीषा मधात? हम्म हॅलो बोल बेटा मनीषा. हा हॅलो, अगं आई मी काय नाही सहजच फोन केला. हम्म हम्म सहजच. हा बरं, काय म्हणते तिकडे यवतमाळात गरमी गिरमी, पाऊस गी आला का नाही? खूप गरमी आहे आई, खूप गरमी आहे, पाऊस तर अजून आला नाही. आणि तुझ्या इकडे बा, तुझ्या इकडे? आमच्या इकडे लय गरमी आहे हो बापा, पाऊस नाही आला अजून. हवा हवा वारा खूप सुटते. हो ग आई, इकडे पण खूप हवा सुटते, खूप वारा सुटते, पण अजून गरमी खूप होते. हो बापा, रात्रीच्या वेळेस हवा बंद होऊन जाते, गाडी गरमी लागते. हो हा ठीक आहे मनीषा, मी तुला नंतर फोन करतो. आम्ही अ- अजय अजयसाठी पोरगी पाहायला चाललो. कुठे आई कुठे? बोलतो ना तुझ्या संग नंतर बोलतो, चल ठेवतो मग, नंतर सांगतो तुला सगळं, मग पाहून आलो का? बरं आई ठीक आहे, जा मग, या पाहून आणि मग कॉल कर हा मला पाहून आल्यानंतर, घरी आल्यानंतर. हो नक्कीच, घरी आलो का आले आले तुला फोन करून सांगतो ना. चल मग ठेवतो. हो गाय ठेव.
आई बाबा पा जमलं का अजून दुसरे घालू?
हा मस्त जमलं, हे तरी मस्त दिसून राहिले अजय, असं मस्त प्रोफेशनल दिसून राहिले हे कपडे, बूट गेट मस्त दिसून राहिलं. ते आता बस एखाद्या पोट्ट्या बट्ट्यावानी दिसे बात हे कपडे, हे जमलं आता.
बरं मग आता तू उभीच राहशील काय? ते शांताबाईचं झालं का नाही झालं रामदास भाऊचं ते विचारणं, चला म्हणा निघा म्हणा.
आ, हो सडकीहूनच जावं लागन आता, नाही का गाडी तर आहे नाही ना आता तुमच्या गाडीवर आपण तिघन, मग ते दोघं काय नाही येतील.
तो विचारून पाय ना गोल्याची गाडी असेल ना घरी, तो गोल्याच्या गाडीनं ते दोघं येतील आणि आपण तिघं आपल्या गाडीनं, नाही तो अजय घेऊन येत येईल, आपण दोघं चाललो जाऊ.
हो तसं होते, पाहतो बा मी विचारून पाहतो मी. चला ना मग निघा ना, वा तुम्ही बी चला रोडनं गाडी काढा ना, वा तिथं रोडवर मी त्याला विचारतो ना, मग येतो तशी रोडवर.
बरं चल.
बिंदू पायनं फोन करून पायनं कुठपर्यंत पोचले तर मग तसं आपल्याला तयारी करायला बरं होते.
समोता घेणं, पिळं गिळं ठेवणं बाहेर, पिळं बाल्टी पाण्याची डब्बा एक ठेवणं बाहेर.
आले काय तर आले काय?
अजून नाही आले म्हणतो, येवाचे आहे पण आता येतीनच ना, अकराचा टाइम सांगितला होता ना, आता वाजलेच ना साडे दहा, तर येतीनच अर्ध्या तासात, म्हणून तयारी करून ठेवून द्यावा म्हटलं. कधी बी येऊ शकते अकरा, तर काय अकरालेच येतील काय, त्याच्या पहिले येऊ शकते.
हो म्हणून तर बिंदूले म्हणून राहिली मी, फोन करून पाय म्हणतो तिले, तिच्या बहिणीले निघाले का काय, तर मग तशी आपल्याला तयारी करायला बरं होते.
अरे हो हो सुनबाई, करून पा बरं, फोन करून पा बरं निघाले काय ते.
हो मामाजी करतोच मी.
चला आता लवकर, पहिले तर तयारी करून तिकडेच गावात गेली कायले गेली होती तर ते सरपंच भाऊ वाट पाहत असतील.
हो चला चला. अमाय थांबा बिंदूचा फोनवर काय म्हणते तर.
हा उचल लवकर उचल, बोल काय म्हणते तर.
हॅलो हॅलो शांताबाई, मी बिंदू बोलून राहिली. हा बोल ना बिंदू, बोल बोल. काही नाही निघाले का म्हणतो, कुठपर्यंत पोहोचले? हो निघालोच घरून, आताच घरून घरून निघालो आम्ही. आताच निघाले का घरून? हो बरं ठीक आहे. कोण कोण शांताबाई, कोण कोण येऊन राहिले? कोणी नाही जास्त, आम्ही तुझ्या भाऊजी आणि मी आणि पोरग पोराचे मायबाप, बस पाचच जण येऊन राहिलो. बरं ठीक आहे मग शांताबाई, या मग, ठेवतो फोन. हो हो ठेव, आम्ही आता निघालोच घरून, पोचतो अर्ध्या पाऊण तासात पोचतोच. बरं ठीक आहे. झालं का हो शांताबाई? चला मग झालं असं तर. अमाय झालं का कमला तुमचं? हो आमचं बी झालं, हे पण निघालोच आम्ही घरून. मग बहिणीचा बी फोन आलता आताच, निघाले का म्हणे, तिले सांगून दिलं निघालो म्हटलं, अर्ध्या पाऊण तासात पोचतो म्हटलं. काय ना जावं लागते, सडकाहूनच जावं काय?
हो चला ना सडकाहूनच, एक गाडी भेटते, पाच जण एका गाडीत चाललो जाऊ.
मी कशी म्हणतो शांताबाई, रामदास भाऊ गोल्याची गाडी असेल ना घरी?
हा हो आहे, गोल्याची गाडी आहे घरीच आहे, तो ट्रॅक्टरवर गेला.
आता रामदास भाऊ तुम्ही असं करा, अजय आणि तुम्ही दोघं एका गाडीवर या, गोल्याची गाडी अजय चालून घेईन आणि आम्ही दोघं एका गाडीवर येतो घरच्या, असं दोन गाडीवर पाच जण होऊन जातो. नाही का वाट नाही पाहा लागत गाडीची ना काही नाही, आपलं घरून बसलं का डायरेक्ट पोरीच्या घरी.
असं करावं काय, गाडी घेऊ का मग?
हो हो जमते, गोल्याची गाडी तर आहे घरी, काय रे त्या सडकावर जा आणि वाट पहा गाडीची, तिकून येताना अजून गाडीची वाट पहा. घ्या गोल्याची गाडी आणि बस गाडीवर जाणं होते आणि गाडीवर येणं होते.
ठीक आहे मग.
मग असं करा ना कमलाबाई, तुम्ही आणि भाऊ आणि अजय तुम्ही तिघं एका गाडीवर चालले या, आम्ही दोघं येतो एका गाडीवर, गोल्याच्या गाडीवर.
हो तसंही चालते ना, तिथं आपल्या सडकावर उभे आहे दोघे जण बापले का, या तुम्ही गाडी घेऊन. हं? हो येतो आम्ही. चला हो मग गाडी तिकडेच आहे ना कोठ्याकडे, चला ना.
बरं चल.
आताच निघाले आता बाई ते घरून. असं असं म्हणजे मग ते इले येवाले पाऊन तास तरी लागणच नाही? हो पाऊन तास लागणच, येतेच पाऊन तासात. अहो पाऊन तास म्हणते हो, पाऊन तासात पोहोचतेत.
असं असं बरं बरं.
डोलीले पाहतो तयार झाली का नाही झाली.
काय म्हणे रामदास भाऊ, शांताबाई निघाले का निघायचेच आहे?
हो निघाले, अंगणातच होते, येतच होते. तिच्या बहिणीचा फोन बी आला होता, निघाले का नाही निघाले असा फोन केलता म्हणे त्यानं, तर निघालेच ते, तर गाडी काढतेत ना येते.
असं असं आहे का गोल्याची गाडी घरी? ते बरं झालं बा, गोल्याची गाडी घरी भेटली. तर मग अजय अजय मग अजय त्याला घेऊन येईन, आपण दोघं आपल्या गाडीवर जाऊ मग. नाही
नाही नाही शांताबाई म्हणते तुम्ही तिघं चालले जा म्हणते, आम्ही दोघं येतो म्हणते गोल्याच्या गाडीनं, असे म्हणते.
तसं तसं नाही, तसं तसं बी ठीकच आहे, आपण तिघं चालू चाल ना मग, बस ना, उभी कायले आहे, आपण चालू तोपर्यंत.
माहित आहे का तुम्हाला कुठं जावं लागते, घर माहित आहे का तिचं?
तुले माहित आहे ना, मला बी माहित आहे. गेलो नव्हतो का लग्नाले? की लग्नाले गेलो होतो, तिच्या देराच्या लग्नाला गेलो होतो, माहित नाही काय? सर्व माहित आहे, चाल.
अहो तर तिच्या देराच्या लग्नाला इथं गेलतो, बुराशी बुड्याच्या गावले, तिच्या गावले गेलतो का तिथं?
अरे बा, बिंदूच्या लग्नाच्या वेळेस गेलो होतो, बिंदूच्या लग्नाच्या रिसेप्शन मध्ये गेलो होतो, मी बी गेलो होतो आणि तू बी होती, तर तेव्हाच मी पाहिलं तिचं घर, माहित आहे मला.
असं तर येऊ द्या पण, येऊ द्या त्याइले, नाही तर म्हणून बाप्पा चालले गेले म्हणून येऊ द्या त्याइले, संगत जाऊ दोघे, दोन्ही गाडी संगत जाऊ.
बरं येऊ दे बुवा, ते येऊ दे. हा चला हो, चला सरपंच भाऊ चला. अरे आले काय? हो हो चला चला, बस कमला चल.
जमते शांताबाई, रामदास भाऊ जमते? हो जमते जमते, चला.
शांते जराशी मांग सरकून बसणं, एकदम चिपकूनच नको बसू.
काय गाडीत चिपकून बसली का हो मी? काय मांग अशी किती मांग सरकून, त्या या काठावर बसू काय, काय लाईटावर बसू का खालच्या लाईटावर? हा जराही तुम्हाला हात नाही लागला पाहिजे माया.
चांगलं नाही वाटत शांते, समोर रामदास भाऊ आहे, त्याचं पोरग आहे, त्याची बायको आहे, चांगलं नाही वाटत. दोघं राहिलो तो काहीतरी, म्हणून म्हणतो जराशी तो हात आहे ना, तो हात मा पाठीवर नको ठेवू, जरासं मांग ठेव, मांग पकडून धर, धरून बस चांगली, आता पडशील बुदुक्कून.
मोठे पडन मी बुदुकून काहीतरी, चला जास्त नको बोला. काय देव धक्के देता गाडीले, चला ना सीधे.
तू खांद्यावरून हात काढ माया आणि खाली पकड, मा खांद्यावर हात ठेवशील तुम्ही चालतच नाही गाडी, जा इथंच उभा राहतो.
होत बापा कसा जिद्दी माणूस आहे तो, काढतो बापा त्या खांद्यावर हात नाही ठेवत तुमच्या आता, बस घ्या चला आता. एखाद दिवशी कुठं जावं लागते तर चांगले खुशीनं चालत नाही, खांद्यावर हात कायले ठेवला ना, असं कायले केलं ना तसं कायले केलं, नस नस या. <laughs> अमोय बोय डोली तुम्ही अरे बापरे, खाऊन वहिनी काय झालं, मी घुट नाही दिसत काय? नजर ना लागो बाप्पा, नजर ना लागो. एवढ्या सुंदर दिसून राहिल्या ना ननदबाई तुम्ही, काय बोलू, बोलायला शब्द नाही. <laughs> शब्द नाही बोलाले. कौतुकाचं हसू आहे, कौतुकाचं. खरंच खूप सुंदर दिसून राहिल्या तुम्ही, वाटतच नाही माही ननद होय म्हणून. <laughs> साडीवर पतलंसं शरीर मस्त, काय किती सुंदर दिसून राहिल्या तुम्ही. आत्याबाई, आत्याबाई. काय हो बिंदू, काय म्हणतो, झाली का हिची डॉलीची तयारी झाली काय? आत्याबाई पहा तुम्ही, पहा तुम्ही तुमची डॉली पाहता केवढ्या मस्त तयार झाल्या. बापरे डॉली केवढी सादरी दिसून राहिली वा. हा वाटतही नाही डॉली वय म्हणून. हा त्या कपडे घालतो बापा, ते कशीची कशी दिसतात त्या कपड्यानं. हा केवढी सादरी दिसून राहिली तू. हा लाखातून एक हिरा. नजर ना लागू बापा मा पोरीले. डॉली बेटा लय मस्त दिसून राहिली बेटा, मस्त दिसून राहिली तू. आई खरंच साडी ना मी घोट दिसतो? साडी नाही, साडी साडी म्हणायचं मस्त दिसून राहिली एकदम अशी, कायच म्हणू आता. बिंदू झाली ना हिची तयारी, आता तू जराशी तयारी करून घे ना, दुसरी साडी गिडी बदलून घे ना तू बी. हं? हो आता बाई मी बी बदलवतो ना साडी. ते कुठं आहे ललिता आणि काजल? त्या स्वयंपाकघरात आहेत, पोहा बनवायची तयारी करून राहिला. आणि मी म्हटलं लादा बी बनवून ठेवून द्या म्हटलं, तर लसण गिसन कापून राहिल्या, मग ते जर नाही जेवले आपल्याला कामी येते. बरोबर बरोबर, चल आता येईनच आता नाही. चल मी ते अंगणामध्ये पिढं गिडं ठेवून देतो, पाणी गिनी ठेवून देतो बाल्टी भरून. हो आता बाई चला, मी स्वयंपाकघरात पाहतो काय काय झालं बाकी आहे काय तर, आणि मग मी साडी बदलून घेतो. हो चल पटकन बदलो तू साडी, नाही तर बस येऊन जाईन पाहुणे आणि तू राहशील तशीच काळी साडी घालून. नाही आता बाई बदलतो मी, बाद बदलतो मी साडी, माझी साडीच बदलायची, बाकी काही नाही करायचं मला. आणि डोली तुम्ही आता काही बसून राहा चुपचाप. हं? Okay okay.
बाप्पा रे कुठं गेले बाप्पा? हं, चारही जण ते दोघं गेले गाडीवर, ते तिघं गेले गाडीवर. कोणती काय यात्रा करायला गेले काय? हां बापा दोघंच जण काहून गावातल्या लोकायला नाही नेलं? हं? ते तिला नाही नेलं गंगाले? ते तर गाड्या, त्या तर गाड्या एका ठिकाणी राहतेत, एका जागी मार गोल गो बोलू बोलू बोलतेत. आणि हे चार पाचच जण गेले, कुठं गेले तर बाकीचे बाकीचे नाही गेले? जाऊ दे लेकाच्या काही कुठे जाऊ. अमाय आहे का तू घरी?
तर घरी नाही राहीन तर कुठं जाईन वा मुन्नी उन्हाताना, कुठं हिंडायला लावतं मला?
नाही मी म्हणलं का कुठं गेली काय बापा?
कुठं जाऊ वा? आता कामही नाही ना, एवढ्या उन्हाचे कुठं धाडतं मले.
नाही ते गेले ना बापा दोघं जण, आणि ते दोघं ते दोघं पोरगं गेले ना गाडीवर बापा. कुठं गेले तर? तू नाही गेली, तुम्ही नाही गेले? ते गंगा गिंगा तुम्ही गावातल्या तुम्ही नाही गेल्या? ते कुठं गेलेत तर तुम्हाला नाही नेलं?
हो ते शांताबाई रामदास भाऊ आणि सरपंच भाऊ न कमला नाही आणि त्याचं पोरग ते गेले असतील, त्याला पाहिलं असेल तुला.
हो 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 तेच. कुठं गेले व? दोघं चौघं पाच जणच बापा.
अमाय तुला माहीतच नाही का व?
नाही बापा मला तर माहीत नाही हो. आता मी घरातल्या घरात राहतो बापा, कपडे शिवत. तू साडी दिली होती तर तुझ्या पोरीसाठी फराक शिवत होती. हे पाय हे पाय शिवली.
अमाय झाला का शिवून?
हो झालं बापा, घे ना.
बातच झाला.
काय करतं तर ठेवून काय करू? तू दिली पटापट शिवून दिली तर म्हणून तर मला कुठं काही माहीत नाही का कुठं गेले तर ते.
अहो ते पोरगी पाहायला गेले.
अमाय कोणासाठी हो?
कमलाच्या पोरासाठी.
अमाय बाई हो काय, कमलाच्या पोरासाठी पोरगी पाहाले. मग दोघं तिघच जाते, हे दोघाले कायले नेलं बापा? एवढे शायने आहे का ते बापा? गावातून फक्त त्याईलेच नेलं आणि तो रामलाल भाऊ तर शायना आहे, ते बी गंगा बी मोठी शायनी आहे, त्याईले काऊन नाही नेलं मग?
हम्म ते होय तर ह्या शांताबाईच्या नात्यातलंच होय, म्हणजे शांताबाईच्या बहिणीची ननद होय, तर म्हणून त्याईले नेलं असन, नाही तर त्याईले नव्हते नेत.
असं शांताबाईच्या बहिणीची ननद म्हणजे ते शांताबाईची बहीण कांता, कांताची ननद. आतापर्यंत राहिलंच काय हो कांताच्या नंदीचं लग्न?
कांताचं नाही हो, ते बिंदू, शांताबाईची मावस बहीण नाही का बिंदू, तिच्या नंदीसाठी.
हा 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 ते मावस बहीण बिंदू तिच्या नंदीले पाहायला गेले काय? ब असं सादरी आहे
कोण पाहिलं सादरी आहे ना काय, तर गेले बापा पावाले, आता येतील तर सांगा ना आता शांताबाई काय झालं न काय नाही तर.
भल्ली सादरी असन ते नाही बिंदूची ननद?
काय माहीत बापा कशी आहे ना काय आहे.
गंगानं मा पोरीची गोष्ट केली होती तर केवढं वरपलं होतं तिनं गंगाच्या तोंडाले नाही?
जाऊ दे ना, असू दे ना, सोड ना ते मागच्या गोष्टी मागं सोडून देत जाय बरं मुन्नी, समोर समोर घेऊन नको चालत जाऊ त्याच त्या गोष्टी.
बरं बापा चाल चालली मी घरी, सांगतो मला बी काही काय जुळलं का काय तर. हं?
हो सांगतो ना. हम्म सादरा तर दिसून राहिला, तर उद्या घालायला लावून तिला अंग धुवून.
नमस्कार नमस्कार, या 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 या. हो नमस्कार जी, नमस्कार.
नमस्कार शांताबाई, नमस्कार. हो हो नमस्कार नमस्कार. चला तिकडे पाय धुवाले पाणी देतो, चला.
या भाऊ इकडे या, बाई या या इकडे पाय धुवून घ्या. हो हो हो.
हे हे मै मोठी सून होय, हे मोठी सून, ह्या पोराची घरवाली, ह्या मोठा पोरगा होय मोहन.
नमस्कार. आमचे तीन पोरं आहे आणि एकटीच पोरगी आहे. तिन्ही पोराचे लग्न आटोपले आणि आता एकट्या पोरीचं लग्न बाकी आहे. पोरगी सगळ्यात लहानवाली आहे.
असं तीन पोराच्या पाठी एक पोरगी नाही? हो बाई, तीन पोरं आणि त्याच्या पाठी चौथी पोरगी. शांताबाई सून तर एकच दिसून राहिली, तीन सून आहे म्हणते काय ना? हो असं ना हो, तिकडे काम करत असतील. आ, सुना तिन्ही दोन सुना नाही दिसल्या बा. आहे ना शांताबाई, अंदर आहेत, दोघेही आहेत.
आमचं आमचं पहा, आमची एक पोरगी आणि एक पोरग. पोरीचं लग्न झालं, या दोन नंबरचा पोरगा या पोरीपेक्षा लहान. अं, शिक्षण म्हटलं मग शिक्षण कुठपर्यंत झालं? अं, शिक्षण माझं शिक्षण पूर्ण झालं आहे, माझं शिक्षण कंप्लीट आहे, बी ए कंप्लीट आहे माझं. बारावी नंतर मी बी ए कंप्लीट केलं आणि त्यानंतर मी आता हॉटेल मॅनेजमेंटचा कोर्स सुरू आहे माझा, तर एक वर्ष झालं. हम्म, हम्म, अच्छा अच्छा, छान मस्त. अं, वय वय किती आहे? वय आता माझं वय आहे आता पंचवीस पंचवीस आहे आता माझं वय. अं, बरं बरं, तुमचं पंचवीस वर्ष वय आहे म्हणता. आणि बारावी कोणत्या वर्षी तुमची कंप्लीट झाली होती?
हो, माझी मी बारावी अठरा वर्षात मी बारावी कंप्लीट केली. त्यानंतर तीन वर्षाचं मी बी ए केलं आणि दोन वर्ष असाच कोणता जॉब केला आणि नंतर मग मागच्या वर्षीपासून दोन हजार तेवीसपासून मी या कोर्सला ॲडमिशन घेतली हॉटेल मॅनेजमेंटच्या. तर यामध्ये एक वर्ष उलटून गेलं माझं. हां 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 ठीक आहे ठीक आहे, बरं छान आहे. हां, हॉटेल मॅनेजमेंट एकदम छान. आताच्या काळामध्ये हॉटेल मॅनेजमेंट करणं एकदम छान, कारण की आताचे लोक त्या फुडीज आहे फुडीज आहे आणि खाणं जेवणं जास्त पसंत करतात आताचे लोक. तर हा कोर्स एकदम बेस्ट आहे. छान छान करता तुम्ही.
बिंदू झाला असं न पोहा की पाय ना अंदर आणायला लावणं. हे ललिताले पाठव, हे डॉलीले नको पाठव पोहा घेऊन, तिच्या हात गीत थरथरून तिला सवय नाही, तर ललिताले पोहा घेऊन पाठव. हो आत्याबाई पाठवतो मी. ललिता, काजल, पोहा बनला काय? हो बिंदू ताई, झाला बनला पोहा. बोलवा ना तर मग ननदबाईले बोलवा, ननदबाई नेईन ना पोहा. तू नेऊन दे ना ललिता, ननदबाईले काय ले आता नवीन नवीन आहे बिचारी, ते गवसणार नाही तिले, तू नेऊन दे. मी नेऊन देऊ बिंदुताई? काही बी बोलता, मी कायले नेऊन देऊ? मला पाहायला आले का पाहुणे मी चहा पोहा नेऊन देऊ? काही बी बोलत राहता. ननदबाईले पाहायला आले तर ननदबाईच नेईन. अहो आता काही नाही राहिलं ललिता, चहा पोहा मोठे माणसंच नेऊन देते, नाही तर घरी कोणी पोरगी बारगी असली ना ते नेऊन देते. पोरीले फक्त विचारपूस करासाठी बोलावते तिथं. आता पहिले मार चहा नेऊन दे, पोहा नेऊन दे, पाणी नेऊन दे, सोपसुपारी नेऊन दे, सारं पोरगीच नेऊन दे. आता नाही नेऊन देत पोरगी पुरं. तर ने जा चहा पोहा नेऊन दे पहिले. मी मी नाही नेऊन देत बापा, हट. अहं. हे काजलले पाठवा. तुला समजत कसं नाही हो ललिता? ते काजल बिचारी, काजल बिचारी नवी नवी आहे ना, तिले पाठवतो. तिचे दोन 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 भासरे आहे, सासरा आहे. आता माया बी एक भासरा आहे, एक सासरा आहे, मला बी कायले पाठवता? हे नवी नवी आहे तर कमी काय जुनी झाली काय? मला इथं दीडच वर्ष झाले लग्नाले. पोरगं झालं म्हणून काय झालं? लवकर झालं म्हणून म्हणता काय? पोरगं झालं तर जुनी झाली मी. तुम्ही नेऊन द्या ना बिंदुताई, एवढं आहे तर. तुम्ही तर लय जुन्या मापेक्षा जुन्या आहे, तुमच्या लग्नाला झाले दोन अडीच वर्ष, तुम्ही नेऊन द्या. अहो आता मी कशी नेऊन देऊ ह्या हालतमध्ये? तुला तू माझ्या पोट नाही पाहत, हा, फालतू पडलं गिल्लं ट्रे तर नेऊन दे ना तू, जाय. बिंदू आण चहा पोहा. पाय सासूबाई बोलावते, पाहुणे समोर कायले नाटकं करून राहिली हो ललिता. घे ना, घे भर पटकन. काजल घे भर, घे भर प्लेटा भर. ललिता आण, मी बाहेर उभी आहो. आण पोहा आण, सगळ्याला दे. हो आणतो, जा तुम्ही उभ्या राहा, आणतो मी. काजल तू नेऊन दे. ललिता ताई मला नाही जमणार ना हो, नेऊन द्या ना तुम्ही. एवढे लोक पाहून ना मला पहिलेच घाबरट सुटते, भेव लागते मला, तर गाडी लाज वाटते. <laughs> तुम्ही नेऊन द्या बा ललिता ताई, तुम्ही नेऊन द्या. तुम्ही बोलकार बी आहे आणि चांगल्या बी, तुम्ही नेऊन द्या बा. मला नको पाठवत आहे लोकांच्या समोर बाबा, मला गाडी सरम लागते. काय तू बी तशीच आहे हुट, मोठी जाऊ बी तशीच ना लहान जाऊ बी तशीच. माई मंदातली हाव ना मी, तर माई चटणी मला चपवा मंदामध्ये, दोघे जणी लहान मोठी. हा मंजोटीचं तर मरणच आहे, करा माईवाली चटणी.
बाबा हे होय का पोरगी? हटले का हे होय काय बी पोरगी? पोरीची वहिनी होय. बाबा मी म्हणलो का हेच होय काय पोरगी? हटले का काय बी बोलतो.
हे वय बाई, हे वय माई दुसरा नंबर सून ललिता. हे टोपीवाला पोरगा आहे ना मधातला, याची घरवाली मदन, मदनची घरवाली. हो ओळखलं म्या, ओळखलं. आलतो ना आम्ही अं, या बिंदूच्या सातव्या महिन्याला घे आलतो ना, तर ओळखलं ओळखलं. आणि मा सगळ्यात लहान सुनीले तर ओळखताच तुम्ही, तिच्या लग्नातच आलत्या तुम्ही, ती पो तिच्या चिकून आलत्या तुम्ही तर. हो ओळखतो आम्ही, ओळखतो. तिच्या बाबाला तर आम्ही चांगल्याच ओळखतो. अं, तिचे बाबा काजल आहे ना तुमच्या लहान मुल लहान सुनीचं नाव काजल. हो बाई काजल, चांगल्याच ओळखतो आम्ही तिला. म्हणजे तिचे बाबा आहे ना, तिचे बाबा आमच्या शिवारातच येतात अं, गाई वगैरे चरायला, तर आम्ही ओळखतो तिला, चांगल्यानं ओळखतो. आणि आम्ही बिंदूला पण ओळखतो, शांताबाईची बहीण. आम्ही बिंदूच्या लग्नात पण आलो होतो, बिंदू पण आली होती शांताबाईच्या घरी, तर आम्ही तिला पण बिंदूला पण चांगल्यानं ओळखतो. हो बिंदूला तर ओळखतच असाल तुम्ही, तर आनंदपूरला बी आली होती आणि ते लय दोन तीन वेळा आली होती शांताबाईच्या घरी. हो आली होती ना, आराध्याचा पहिला वाढदिवस झाला होता तेव्हा आलती. आणि अजून कोणत्या तरी कार्यक्रमात आलती वाटते. ह्या वाढदिवसाला नाही आली बा, बोलाव बोलावली मी, फोन केलती, पण अं, तिचं नाही येणं झालं. शांताबाई आता एवढ्या उन्हाचं म्हटलं काय यावा म्हणून नाही आली मी. हो म्हणून तर समजलं मला, मला बी माहीत माहीत आहे ना, मला बी समजते एवढ्या उन्हाची बा दोजीवाची बाई कशी काय अं, घुमणं फिरणं बरोबर नाही.
अ, रामदास भाऊ. हा हो हो सरपंच भाऊ. अ, भाऊ मी का म्हणतो की बोलवा ना आता मुलीला. हा हो हो चहा पोहा करून घ्या, बोलावतो. हो चहा चांगला पाहिजो. हं? नाही तर घरी म्हणशील का मी पाहिलोच नाही. काय बाबा तुम्ही एवढ्या लोकांमध्ये मी का टक टक पाहू काय? तुम्ही पाहिजा आणि मग मला घरी जाऊन सांगजा. अबे लेका मासाठी करायची आहे का मी पाहू? भैताडा तुझ्यासाठी करायची आहे, तू पाहिजो. बाबा तुमची पसंत माही पसंत, तुम्हाला आवडली का समजा मला बी आवडली. हं, लेकाचं हम्म अजय समोर पाय, समोर पाय.
नजर में कैसा जादू कर दिया, तेरा बन बैठा है मेरा जिया, जाने क्या होगा क्या होगा क्या पता। इस।
बस. किती शिक्षण झालं बाई?
हं? एज्युकेशन म्हणते ननद बाई, एज्युकेशन किती झालं तुमचं? अं, चालूच आहे त्याचं शिक्षण चालूच आहे.
हा, छान छान. आणि नाव काय बाई तुमचं नाव?
नाव सांगून द्या. डॉली. अं, डॉली मस्त नाव आहे व कमला नाही डॉली. हो चांगलं आहे ना, दिसते बी डॉलवानीच.